नमस्कार मैत्रिणो, गणेश उत्सवानिमित्त मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2025 या वेळेतच करा गणपती बाप्पांचे आगमन. जाणून घेऊया शुभमुहूर्त. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. गणेश उत्सव म्हणजे आनंदाचा, उत्साहाचा आणि भरभरून आपण आनंदाने सण साजरा करणारा म्हणजेच गणेश चतुर्थी होय. गणेश चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचे आगमन. तर असे हे आगमन आपण कोणत्या वेळेत करायचं, कोणत्या शुभ मुहूर्तावर करायचं, या माहितीला आता आपण सुरुवात करूया. तसे पाहता गणेश चतुर्थी ही 26 ऑगस्ट मंगळवारी दुपारी 1:56 सुरू होत आहे आणि ही तिथी 27 ऑगस्ट 2025 दुपारी 3:46 संपत आहे. तर आपल्याकडे गणपती बाप्पांचे आगमन हे आपण सकाळीच करत असतो, त्यामुळे उगवते तिथीनुसार आपण गणेश चतुर्थी ही आपण 27 ऑगस्ट 2025 बुधवारी आपण ही साजरी करणार आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचे आगमन हे आपण 27 ऑगस्टला बुधवारी आपण करणार आहे. गणपती बाप्पांचे आगमन हे आपण बुधवारी करायचे आहे. तर असे ह्या आगमनासाठी कोणते शुभ मुहूर्तावर गणपती बाप्पांचे आगमन करायचे आहे या माहितीला आता आपण सुरुवात करूया. 27 ऑगस्टला सूर्योदय हा 5:56 उगवतो आहे. त्यामुळे पहिला सूर्योदय, पहिला शुभमुहूर्त हा 27 ऑगस्टला सकाळी 5:56 ते सकाळी 8:30 हा पहिला शुभमुहूर्त आहे. या मुहूर्तावर आपण गणपती बाप्पांचे आगमन केले तरी चालते. तसेच दुसरा शुभमुहूर्त हा 9:23 ते 12:22 हा अभिजित 9:23 ते 12:22 हा दुसरा शुभमुहूर्त आहे. त्यामुळे ह्या दुसऱ्या शुभमुहूर्तावरही तुम्ही गणपती बाप्पांचे आगमन केले तरी चालते. तसेच या वर्षी अभिजित मुहूर्त नाही आहे, त्यामुळे आपण कोणत्याही मुहूर्तावर गणपती बाप्पांचे आगमन केले तरी चालेल. तसेच तिसरा शुभमुहूर्त हा दुपारी 1:59 ते 3:45 हा तिसरा शुभमुहूर्त आहे. ह्या शुभमुहूर्तावरही तुम्ही गणपती बाप्पांचे आगमन केले तरी चालते. तर अशा ह्या तीन मुहूर्तावर तुम्ही गणपती बाप्पांचे आगमन करावे. त्याचबरोबर <clears throat> जे लोक काही राहुकाळ, यमघंट जे पाळत असतील तर त्यांच्यासाठी त्यांनी या वेळेला गणपती बाप्पांचे आगमन मुळीच करू नका. तर ते अशुभ मुहूर्त कोणते ते आता आपण पाहूया. तर यमघंट हा 27 ऑगस्टला सकाळी 8 वाजून 30 मिनिटांपासून ते 9 वाजून 22 मिनिटांपर्यंत हा यमघंटा आहे. या यमघंटावरही गणपती बाप्पांचे आपण आगमन करायचे नाही, कारण यमघंटसुद्धा हा अशुभ <coughs> मुहूर्त मानला गेलेला आहे. तसेच राहुकाळ हा 27 ऑगस्टला दुपारी 12 वाजून 22 मिनिटांपासून ते 1 वाजून 59 मिनिटांपर्यंत हा राहुकाळ आहे. या वेळेतही आपण गणपती बाप्पांचे आगमन करायचे नाही. जे लोक यमघंट राहुकाळ पाळतात त्यांनी ह्या वेळेतच गणपती बाप्पांचे आगमन हे मुळीच करायचे नाही. तसे पाहता ह्या वेळेत शक्यतो गणपती बाप्पांना आपण ह्या राहुकाळ यमघंट या वेळेत गणपती बाप्पांचे आगमन आपण करायचेच नाही. त्यातल्या त्यात राहुकाळ तरी पाळावा. हा दुपारी 12 वाजून 22 मिनिटांपासून ते 1 वाजून 59 मिनिटांपर्यंत हा राहुकाळ यमघंटा आहे. या वेळेत आपण गणपती बाप्पांचे आपण आगमन करायचे नाही. तर सांगितलेल्या ह्या शुभ वेळेतच तुम्ही गणपती बाप्पांचे आगमन करा. तसेच 3 वाजून 45 मिनिटांपर्यंत चतुर्थी तिथी असल्याने आपण 3:45पर्यंतच गणपती बाप्पांचे आगमन आपण करायचे आहे. तर ह्या सांगितलेल्या वेळेवर गणपती बाप्पांचे आगमन करा आणि त्याची मनोभावे अशी पूजा करा व त्यांना प्रसन्न करून घ्या आणि त्यांचे भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.